शेतकरी मित्रांनो, सध्याच्या टायमाला तुमच्या शेतात कोणत्याही प्रकारचं पीक कोणत्याही अवस्थेमध्ये असू द्या, ह्या पिकांना काय झालं की वातावरणामध्ये अचानक बदल झालाय, संपूर्ण वातावरण झाकोळून आहे, प्रकाश संश्लेषण क्रिया ही मंदावलेली आहे. यामुळं तुमच्या पिकावर कोणत्याही प्रकारचा रोग जास्त प्रमाणे अटॅक करणार. सर्वात पहिलं म्हणजे थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशोषक किडी, पांढरी माशी, लाल कोळी यांचा अटॅक जास्त प्रमाणे वाढणारच. तसेच करपा, भुरी, डावणी यांसारखे रोग जास्त प्रमाणे धावून येणार. त्याचबरोबर पिकाची जोमदार वाढ होणार नाही आणि एकंदरीतच तुमच्या उत्पादनामध्ये घट आलेली तुम्हाला ह्या फक्त 2 दिवसामध्ये दिसून येणार. मग आपल्याकडं कोणतं पीक आहे तर लक्षात घ्या, कांदा, मिरची, टोमॅटो, वांगी, झेंडू, फ्लावर, कोबी, कलिंगड, टरबूज, खरबूज, फळपिकं, भाजीपाला, तरकारी, वेलवर्गीय कोणत्याही प्रकारचं पीक असू द्या तुमच्या शेतात, ही व्हिडिओ शक्यतो शेवटपर्यंत बघा आणि हीच महत्त्वाची फवारणी आपल्या पिकांना करायची. मग ही फवारणी कशा पद्धतीने करायची? सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, कीटकांचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणे होतो. कोणतंही पीक तुमच्या शेतात असू द्या, हीच महत्त्वाची कीटकनाशक घ्यायची. कीटकनाशक घेते वेळी आपल्याला नीम ऑइल कंपल्सरी घ्यायचे. यामध्ये टक्कर देणारे कीटकनाशक आणायचे. सोलेमन असेल, मार्शल असेल किंवा रोगार असेल, यापैकी कोणतं एक कीटकनाशक घ्यायचे. लाल कोळी असेल तर मिओथ्रिनचा वापर आवश्यक करणं गरजेचं आहे. ही कीटकनाशक आपल्याला घेणं गरजेचं आहे. यामध्ये आपल्याला कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमॅटिक बुरशीनाशकांचा वापर करायचा आहे. साप पावडर घ्या, अवतार घ्या, कर्जट घ्या, कस्टोडिया घ्या, अँट्राकॉल प्लस फॉलिक्युअर घ्या, अँट्राकॉल प्लस बाविस्टीन घ्या, M45 plus Bavistin घ्या, कॅब्रिओ टॉप घ्या. त्याचबरोबर कांदा पिकाची शेवटची फवारणी असेल तर हारू हे बुरशीनाशक घ्या. अशा असंख्य प्रकारचे जे बुरशीनाशक आहे यापैकी कोणतंही एक कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमॅटिक बुरशीनाशक आपल्याला घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर यामध्ये आपल्याला एखादं खतही घ्यायचं आहे. आपल्या पिकाची जोमदार वाढ झाली पाहिजे, याच्यासाठी आपल्याला नत्र स्फुरद पालाश 3 घटक असणारी खतं घ्यायची आहेत. आयसेलचं 113624 घ्या, आदासकाची 1365 ग्रेड घ्या सुरुवातीच्या काळात, 08 16 39 ही ग्रेड घेऊ शकता, 40 40 ही देखील ग्रेड घेऊ शकता. तुमचं पीक 40-50 दिवसाच्या पुढे गेलं असेल 0 49 32 ही ग्रेड घ्या, 42 47 ही देखील ग्रेड यामध्ये घ्या, जेणेकरून जोमदार फुटवा, जबरदस्त क्वालिटी शायनिंग होईल. काहींना आपलं पीक जे काय हार्वेस्टिंगला आहे आता तर ही फुगत नाही, हे देखील फुगणार आहे.
त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही शेतकरी म्हणतील की आमच्याकडे तरकारी भाजीपाला पीक आहे, यांची फुलकळी वाढली पाहिजे, जोमदार जबरदस्त वाढ झाली पाहिजे, प्रकाश संश्लेषण क्रिया मंदावलेली आहे, यामुळं आमच्या पिकाची जोमदार वाढ होत नाही. तर याच्यासाठी आपल्याला एखादं टॉनिक घेणं गरजेचं आहे. टॉनिक कोणतं घेऊ शकतो आपण? PIचं जे काही बायोटा एक्स आहे हे टॉनिक आपल्याला घेणं गरजेचं आहे. फुलकळी वाढीसाठी आपण टाटा बहार हे घेऊ शकतो, फंटॅक प्लस हे देखील घेऊ शकतो. आणि या संपूर्ण घटकांची एकत्रितरित्या फवारणी करायची. पण यामध्ये आपल्याला सिलिकॉन घ्यायला अजिबात विसरायचं नाही. एकतर तुम्ही सिलिकॉन घ्या, सिलिकॉन बेस्ड स्टिकर घ्या. या संपूर्ण फवारणीचा आपल्याला 100% रिझल्ट घ्यायचा आहे. पण लक्षात घ्या, ही फवारणी करायची तरी कधी? एकतर सकाळच्या टायमाला करा, एकतर संध्याकाळच्या टायमाला करा. दोन्हीपैकी एक टाईम, एकच टाईम ठेवा आणि याची आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, फक्त कांदा पिकासाठी स्पेशल आपण एक फवारणी सांगतोय. काही शेतकरी म्हणतील की आता आमचं कांदा पीक शेवटच्या स्टेजला आहे, मग आम्ही काय करू? तर लक्षात घ्या, आपल्याला हारू बुरशीनाशक घ्यायचे. यामध्ये आपल्याला सल्फर प्लस टॅबेकोनाझोल हे दोन महत्त्वाचे घटक मिळतात. यामध्ये आपल्याला 0-0-50 हे खत घ्यायचे आणि याची दाट फवारणी करायची. ही फवारणी केली, 8 दिवसामध्ये तुमच्या कांद्याची पात आडवी तिडवी आणि तुम्ही लगेच 12 ते 15व्या दिवशी कांदा काढून घेऊ शकता. त्याच्यानंतर काही शेतकरी असं म्हणतील, आमच्याकडं कांदा पीक आहे 40-50 दिवसात झालेलं आहे, 60-70 दिवसात झालेलं आहे, आमच्याकडं मिरची पीक आहे, टोमॅटो आहे, भेंडी आहे, वांगी, गवार इत्यादी सर्व प्रकारची पिकं, कोणतेही पीक तुमच्या शेतामध्ये असू द्या, वेलवर्गीय असू द्या, या पिकांची जोमदार जबरदस्त वाढ होत नाही. मग तुम्ही काय करू शकता, जे ICLचे 1136 याची वरून फवारणी करू शकता. यामध्ये बायोटाईक्स घ्यायचे, साप पावडर घ्यायची, याची फवारणी करायची. जबरदस्त तुम्हाला बुरशीवर नियंत्रण, फुलकळी जास्त प्रमाणे वाढणार, फुटवाही निघणार. एकंदरीत जोमदार जबरदस्त वाढ तुम्हाला ह्या वातावरणामध्ये झालेली तुमच्या पिकांची दिसून येणार. ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, ही देखील कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. जाता जाता एकच सांगतो, Milind bhor या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर तुम्ही आजच नवीन असाल, एकदा आपल्या चॅनलला व्हिजिट द्यायची. टोटल 2,20,000 शेतकरी बांधव आत्तापर्यंत आपण जोडले गेलेले आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.